महसूल प्रशासन आणि बँक व्यवस्थापनाच्या गोंधळामुळे दिव्यांग, निराधार आणि अंधांना अद्यापही शासकीय योजनेची रक्कम मिळत नसल्याने संतापाची लाट उसळली आहे. बँकेकडून दिव्यांग बांधवांना उडवाउडवीची उत्तरं मिळत असून योजनेची रक्कम कधी मिळणार याचं मात्र उत्तर मिळत नाही. त्यामुळे उदरनिर्वाह करायचा कसा या विवंचनेत सर्वजण सापडले आहेत. संजय निराधार योजना, श्रावणबाळ योजना तसेच दिव्यांग आणि अंधांना मिळणारे डोल गेल्या 4 महिन्यांपासून मिळालेले नाहीत. अनेक महिने दिव्यांग बांधव, वृद्ध आणि निराधार महिला या राहाता तहसील कार्यालय आणि बँकेची हेलपाटे मारतात. महसूलचे अधिकारी बँकेत पैसे जमा झाले असं सांगत आहेत, तर बँक व्यवस्थापन मात्र यादीमध्ये घोळ असल्याचं म्हणतात. अनुदानाच्या रकमेचे वितरण होत नसल्याने निराधारांना एकमेव आधार असणारा डोल सरकारी बाबूंच्या कारभारात अडकल्याचं दिसत आहे. तालुक्यामध्ये 13,000 लाभार्थी अनुदानापासून वंचित आहेत. योजनेची रक्कम लवकर मिळाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिव्यांग संघटनांनी दिलाय.
किती वेळ म्हणजे कधीपासून तुम्ही बँकेमध्ये येता आणि बँकेत आल्यानंतर तुम्हाला काय उत्तर दिले जातात?
बँकेमध्ये सतत एकच उत्तर असतं, तहसील कार्यालयाकडून येणाऱ्या चुका असल्यामुळे आम्ही वेळेत पेमेंट करू शकत नाही. आणि यांचं कारण आता यांचं तर काय रेकॉर्ड आम्हाला दाखवत नाही, पण तहसील कार्यालयात गेल्यावरती संजय निराधार विभागाकडून ते काही इकडं पाठवलेले डॉक्युमेंट्स त्याचं सगळं त्यांनी फोटोकॉपीज आम्हाला त्या दिवशी दाखवल्या. आणि मागच्या गुरुवारी ते फोपसे साहेब ते आहेत, अमोल फोपसे, ते इथे बँकेमध्ये 2 तास थांबलेले होते किंवा मी सगळं समजून सांगितलं. आणि बँक दर महिन्याला एक वेगळा काहीतरी नियम सांगते आणि त्याप्रमाणे आम्हाला सगळी माहिती पुरवावी लागते. ते पुरवूनही तुम्हाला ते पैसे देत नाही, त्याला आमचा नाईलाज आहे. कारण आम्ही तर पैसे सगळे वेळेवर चेक दिलेत, माहिती दिली, डिक्लेरेशन लेटर दिलं, हे सर्व देऊ नाही. ही बँकेची जी गलथानपणा आहे त्यावर तुम्ही त्यांच्याशी कारवाई करावी किंवा त्यांच्याशी बोलावं असं आम्हाला तहसील कार्यालयाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे आज आपल्या माध्यमातून शासनाला आणि बँकेच्या सर्व कार्य जे काही जबाबदार व्यक्ती आहे, त्यांनी या बाबतीत लक्षपूर्वक लक्ष घालून दिव्यांगजनांचे किंवा जे काही जे निराधार आहे त्यांचे पैशाचं पेमेंट वेळेवर करण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा आम्हाला वेगळ्या मार्गाने आंदोलन करण्याचा पवित्रा घ्यावा लागेल.
किती दिवसापासून तुम्ही बँकेमध्ये चकरा मारताय आणि कशासाठी चकरा मारताय तुम्ही?
आम्ही या ठिकाणी जे बँकेमध्ये येतोय तर हे आमचे जे संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे न आलेले त्यासाठी येतोय. आम्ही किमान महिन्यातून 2 ते 3 चकरा होतात आमच्या या बँकेमध्ये, की इथं आल्यानंतर आम्हाला उत्तर असं दिलं जातं, चेक पाठवले नाही, चेक जर आले तर यादी चुकीची आली आहे, यादी जर क्लिअर आली तर मेल पाठवला नाही, डिक्लेरेशन लेटर दिलं नाही, असे वेगवेगळे प्रकारचे वेळोवेळी उत्तर दिले जातात. आणि शासनमान्य GR जो आहे 1 ते 7 तारखेपर्यंत यांना पैसे प्रत्येकाच्या अकाउंटला वर्ग करणं अनिवार्य आहे. तर त्या शासनमान्य GRचा जो नियम आहे त्या नियमाला डावलून यांचा मनमानी कारभार जो या बँकेमध्ये चालला जातोय. या बँकेला पहिले बी याच्यापूर्वी बी 15 दिवस BM मॅडमच्या टेबलला चेक पडून होता तरी आमचे पैसे वर्ग केले जात नाही. 15-15 दिवस चेक असेच ठेवतात. तर आम्ही तहसील कार्यालयाला ज्यावेळेस जातो तर तहसीलदार साहेबांनी किंवा तहसील कार्यालयातले कर्मचाऱ्यांनी आम्हाला पूर्णपणे माहितीचा पाठपुरावा दिला की बा तुम्ही आमच्याकडे येण्यापेक्षा तुम्ही बँकेला जाब विचारा का पैसे का वर्ग केले जात नाही का, की जेणेकरून आमचे पैसे जे आहे तर आम्ही जे काम आमचं क्लिअर केलेलं आहे इथं आलो तर आम्हाला एक चुकीचे उत्तर दिले जातात आणि आम्हाला वेळोवेळी यायला इथं शक्य होत नाही. एक शासनाला विनंती आहे की आमचे जे संजय गांधी निराधार योजनेचे डोलचे जे पैसे आहे ते वेळच्या वेळी मिळत जावेत, एवढीच विनंती आपल्या माध्यमातून करतो आणि थांबतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहाता.